शरद पवारांचा शिंदेंना धक्का, शहाजी बापू पाटलांच्या विरोधात टाकला मोठा डाव. नमस्कार मित्रांनो, बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीची तयारी सर्वच पक्षांनी सुरू केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पश्चिम महाराष्ट्रात मोठा डाव टाकला आहे. भाजपचे समरजित घाटगे यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तसेच कोल्हापूरमध्ये KP Patil आणि AY Patil या मेहुणे आणि पाहुण्यांनीही अजित पवारांचा हात सोडत शरद पवारांची भेट घेत शरद पवारांसोबत असल्याचं सांगितलं. यानंतर कोणाचा नंबर लागेल असा प्रश्न विचारला जात होता. त्याचे उत्तर सोलापूरमधून मिळाले आहेत. भाजप आणि अजित पवार गटानंतर शिवसेना शिंदे गटाला शरद पवारांनी धक्का दिला आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सध्या जोरदार इन्कमिंग सुरू आहे. कोल्हापूरमध्ये भाजप आणि पर्यायाने फडणवीसांना धक्का दिल्यानंतर सोलापुरात शरद पवारांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवर डाव टाकला आहे. शिवसेना शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख दत्तात्रय सावंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला आहे. सांगोला मतदारसंघातून निवडणूक लढण्याची सावंत यांची इच्छा आहे. टेंभुर्णी येथील जाहीर सभेत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत दत्तात्रय सावंत यांनी पक्षप्रवेश केला आहे. पक्षप्रवेशानंतर दत्तात्रय सावंत यांनी सांगोल्याचे आमदार शहाजी बापू पाटील यांच्यावर पक्ष फोडण्याचे खापर फोडले आहेत. शहाजी बापू पाटीलचे निकटवर्गीय मानले जाणारे दत्तात्रय सावंतांनी शहाजी बापू पाटील जिल्ह्यात पक्षवाढीला पोषक नाही असा आरोप देखील त्यांनी केला आहे. त्यामुळे हा एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, या संदर्भात आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटच्या माध्यमातून कळवा. धन्यवाद.